एक कुत्रा होता. एके दिवशी त्या कुत्र्याचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर कुत्र्याचा आत्मा यमलोकामध्ये गेला. तेव्हा तिथे कुत्र्याच्या कर्माचा लेखाजोखा सुरू झाला. तर त्यामध्ये असं कळलं की कुत्र्यानं त्याचं जीवन खूप चांगल्या प्रकारे घालवलेलं आहे. तेव्हा यमदेव कुत्र्याला म्हणतात, अरे तू तर तुझ्या आयुष्यात कोणतंच वाईट काम केलेलं नाहीस, तू तर खूप चांगलं कर्म केलेलं आहेस, म्हणून मी तुला तुझी इच्छा विचारत आहे. सांग, तुला काय हवं आहे? तुझी सगळ्यात मोठी इच्छा कोणती आहे? कुत्रा म्हणाला, यमदेव, खरंच तुम्ही माझ्यावरती प्रसन्न आहात आणि माझा जर दुसरा जन्म होणार असेल तर मला कोणत्याही जीवामध्ये जन्म द्या, पण माझ्यावरती कोणत्याही मनुष्याचा अधिकार नसला पाहिजे. मी मनुष्याच्या बंधनात राहिलो नाही पाहिजे, कारण मनुष्याबरोबर राहणं सर्वात अवघड काम आहे. कुत्र्याचं बोलणं ऐकून यमदेवाला खूप आश्चर्य वाटलं. यमदेव म्हणतात, तू हे काय बोलत आहेस? मला तर फक्त एवढेच माहीत आहे की मनुष्य जाती सर्वात बुद्धिमान आहे. तेव्हा कुत्रा म्हणतो, यमदेव, हाच तर त्रास आहे की मनुष्य जात सर्वात जास्त बुद्धिमान आहे. तुम्हाला माणसाबद्दल जास्त माहिती नाही आहे, म्हणून तुम्ही असं बोलत आहात की काय माहीत नाही. तेव्हा देव म्हणाले, तू स्वतः बघ, या ठिकाणी किती मनुष्य उभे आहेत. त्यांना त्यांच्या कर्मानुसार जे मिळालं आहे त्याचा त्यांनी कोणतीही तक्रार न करता स्वीकार केलेला आहे. कुत्रा म्हणतो, महाराज, याचाच अर्थ तुमचा अजून कोणत्याही जीवित माणसाबरोबर संपर्क आलेला नाही. हे तर सर्व मृत आहेत. हा तर फक्त मनुष्याचा आत्मा आहे. तुम्ही कोणत्याही जिवंत Mansala भेटा म्हणजे तुम्हाला माहीत होईल. यमदेव खूप चकित होतात आणि म्हणतात, ठीक आहे, तू म्हणतोयस तर मी जिवंत Mansala भेटायला तयार आहे. तुझ्या मालकालाच या ठिकाणी जिवंत बोलवूया. तू जे बोलतोयस ते खरं असेल तर तू म्हणतोस ते मी करेन, पण तुझं म्हणणं खोटं निघालं तर तुला परत तुझ्या त्या जुन्या मालकाजवळ जाऊन राहावं लागेल, जिथे तू पहिले राहत होतास. कुत्र्याने यमदेवाची अट मान्य केली. यमदेवाला पण कुत्र्याचं बोलणं खूप विचित्र वाटलं. आता यमदेवाला पण एका जिवंत Mansala भेटण्याची उत्सुकता वाटू लागली. त्यांनी आपल्या यमदूतांना आदेश दिला की पृथ्वीवर जाऊन कुत्र्याच्या मालकाला जिवंत घेऊन या.
देवाचा आदेश मानून चार यमदूत कुत्र्याच्या मालकाला घेण्यासाठी पृथ्वीवरती गेले. पण त्यांच्या पुढे खूप मोठा प्रश्न होता की आता जिवंत Mansala कसे घेऊन जायचं म्हणून. आता यमदूत कुत्र्याच्या मालकाला झोपायची वाट पाहू लागले. जेव्हा कुत्र्याचा मालक खाटेवरती झोपला तेव्हा यमदूतानं खाटेसकेट त्याला उचललं आणि यमलोकाच्या दिशेने निघू लागले. थोड्या वेळानं जेव्हा कुत्र्याच्या मालकाची झोपमोड झाली तेव्हा त्याने स्वतःला आकाशी उडताना पाहिले. खाली पाहिलं तर पृथ्वी पण दिसत नव्हती. तेव्हा त्यानं चार यमदूतांना विचारलं, तुम्ही कोण आहात आणि मला कुठे घेऊन निघाला आहात? आम्ही यमदूत आहोत आणि तुला यमलोकात घेऊन निघालो आहोत. तेव्हा रामू म्हणतो की यमलोकात तर लोक मृत्यूनंतर जातात, पण मी तर अजून जिवंत आहे. यावरती यमदूत म्हणतात, यमलोकात जिवंत व्यक्तीची गरज आहे. खरं म्हणजे एक कुत्रा यमदेवाला म्हणाला आहे की जिवंत व्यक्तीला घेऊन या, तेव्हा तुम्हाला माहिती होईल. अरे, तो तर माझा कुत्रा आहे ज्याचा आज मृत्यू झाला आहे, पण त्यानं मला वरती का बोलावलं आहे? तेव्हा घाबरलेल्या रामूला काहीतरी युक्ती करायचं ठरवलं, जेणेकरून त्याचे जीवन सुरक्षित राहील. इकडे तिकडे पाहिल्यानंतर त्याला त्याच्या खाटेवरती एक पेन आणि कागद मिळाला. त्यानं त्याच्यावरती काहीतरी लिहिलं आणि थोड्या वेळानं ते सर्वजण यमलोकात पोहोचले. तेव्हा रामू यमदूत देवाच्या समोर पोहोचला. त्याला पाहून यमदेव जोरजोरात हसायला लागतात आणि कुत्र्याकडे पाहून म्हणतात, हे बघ, तुझा मालक आला. हा तर सामान्य माणूस आहे, हा काय करू शकतो? कुत्रा म्हणाला, थोडा वेळ थांबा महाराज, तुम्हाला सर्व माहिती होईल. इकडे रामू चालू लागतो, पण मध्येच तो थांबत थांबत म्हणतो, यमदेव, तुम्हाला माहीत आहे का मी कोण आहे? तेव्हा यमदेव म्हणतात, मला तर फक्त एवढंच माहीत आहे की तू कुत्र्याचा मालक आहेस, त्याशिवाय मला तुझ्याविषयी काहीच माहिती नाही. आता तूच सांग की तू कोण आहेस. तेव्हा रामू तो कागद यमदेवाला देऊन म्हणतो, हा घ्या कागद आणि तुम्हीच वाचा, तुम्हाला माहिती होईल मी कोण आहे. हा तोच कागद असतो ज्यावरती त्यानं यमलोकात येताना काहीतरी लिहिलं होतं. जेव्हा यमदेवानं तो कागद वाचला तेव्हा ते वाचून तो चकितच झाला आणि आपल्या सिंहासनावरनं उतरून खाली आला. यमदेवानं रामूला आपल्या सिंहासनावर बसवलं. रामू जसा सिंहासनावर बसला तसा तो सर्वात पहिल्यांदा यमदेवाला म्हणाला, आजपासून यमलोकावर तुमचं शासन संपलं आहे. आजपासून मी इथला राजा आहे. मी जसं म्हणेल तसं सर्वांना करावं लागेल.
तेव्हा कुत्रा म्हणतो, यमदेव आता तुम्ही पहा अजून पुढे काय काय होतंय. रामू पुढे म्हणतो, आतापासून स्वर्ग आणि नरक ही किटकिट बंद होईल. सर्वच्या सर्व आता स्वर्गात जातील. बघता बघता नरकात राहणारे सर्व लोक स्वर्गात आले आणि नरकाचा दरवाजा बंद करण्यात आला. कुणाचा पण मृत्यू झाला तरी तो सरळ आता स्वर्गात जात होता. रामू मनातल्या मनात विचार करत होता की ज्या दिवशी माझं सत्य यमदेवासमोर येईल मला तर मृत्यूदंड दिला जाईल. असा विचार करून त्यानं दानधर्म करायला सुरुवात केली. तो चित्रगुप्ताला म्हणाला, जेवढे पण प्राणी आहेत त्यांचा हिशोब करून मला सांगा, कोणी किती कर्म आणि कोणी किती कुकर्म केलं आहे. चित्रगुप्तानं सगळ्यांबद्दल सांगितलं की कोणाला कोणती शिक्षा मिळालेली आहे. मग रामू चित्रगुप्ताला म्हणतो, या सर्वांची शिक्षा माफ कर, कोणाला काही शिक्षा होणार नाही. रामू कुत्र्याला पाहून म्हणतो, काय कसा आहेस? तुझा मृत्यू झाला म्हणून मला पण तुझ्या पाठीमागे बोलावलं. कुत्रा रामूजवळ जाऊन म्हणाला, मालक, पृथ्वीवर तर तुम्ही माझे मालक होता, पण एक गोष्ट सांगा की तुम्ही यमलोकाचे मालक कसे बनले? रामू म्हणाला, हे एक रहस्य आहे, तुला कसं सांगू? कुत्रा म्हणाला, मालक, मला पण मनुष्य बनवा, पृथ्वीवर जाऊन मी तुमचा नोकर बनून राहील, पण हे रहस्य मला सांगा. तेव्हा रामूने त्याला सांगितले की जेव्हा यमदूत मला घेऊन येत होते तेव्हा मी खूप घाबरलो होतो आणि योगायोगानं माझ्या खाटेवर एक पेन आणि कागद होता. मी त्याच्यावरती लिहिलं की यमदेव पृथ्वीवरून जो मनुष्य तुमच्या जवळ येत आहे त्याला तुझं सिंहासन देऊन टाका, आणि त्याच्या खाली मी भगवान विष्णूंची सही केली. आता तर कुत्रा माणसाच्या बुद्धीवरती खूपच खुश झाला. त्याने सांगितले की तू ही गोष्ट कुणाला सांगू नको. कुत्र्यानं पण हो म्हणून मान हलवली. हळूहळू सात आठ दिवस गेले. स्वर्गात लोकांची संख्या वाढत होती. नरकाचा दरवाजा बंद झाला होता. काही दिवसातच सगळ्या देवलोकांमध्ये या गोष्टीची चर्चा होऊ लागली. आता नरकाचं अस्तित्व नष्ट होत आहे असं जाणवू लागलं. देव विचारात पडले होते, यमलोकात असं कोण आलं आहे की ज्याने माझे सारे नियम तोडण्याचं काम केलं आहे. विष्णू स्वतः यमलोकात आले आणि त्यांनी पाहिलं की यमदेव यमलोकाच्या दरवाजाच्या बाहेर बसले होते. तेव्हा भगवान विष्णूने त्यांना विचारलं, तू बाहेर बसला आहेस तर यमलोक कोण चालवत आहे?
भगवान, हे तुम्ही काय बोलत आहात? तुम्हीच तर मनुष्याला माझ्या जागेवरती नियुक्त केलं आहे आणि तुम्हीच असं माहीत नसल्यासारखं विचारत आहात. त्याने मला एक कागद दिला, त्यामध्ये सरळ सरळ लिहिलं होतं की मी यमलोकाचं सिंहासन त्या Mansala द्यावं आणि त्याच्यावरती तुमची सही होती. तुम्हाला विश्वास नसेल तर हे पहा. भगवान विष्णू म्हणाले, मी मनुष्याला यमलोकात नियुक्त केले? मी तर असं कधीच केलं नाही. कोण आहे तो? मग भगवान विष्णू थोडा विचार करतात आणि म्हणतात, यमदेव, तू कोणत्या जिवंत मनुष्याला यमलोकात तर घेऊन आला नाहीस ना? यमदेव म्हणाले, तुम्ही एकदम बरोबर म्हणालात प्रभू, मी एका जिवंत Mansala यमलोकात घेऊन यायला सांगितलं होतं. मग यमदेवाने भगवान विष्णूंना सुरुवातीपासून आत्तापर्यंतची सर्व हकीकत सांगितली. भगवान विष्णूंना हसू यायला लागलं आणि ते हसत हसतच म्हणाले, यमदेव, तुला अजून पण समजलं नाही की त्या माणसानं तुला खोटं पत्र दिलं आहे. त्याच्यावरती माझी नाही तर त्या माणसाने स्वतःची सही केली आहे, जी माझ्या नावाने होती. जर त्याने तुला हे पत्र दिलं नसतं तर तू त्याला बुद्धिमान समजलं नसतं. तुला त्याच्या हुशारीचा अंदाज कसा लागला असता? भगवान विष्णूचं बोलणं ऐकून यमदेवानं आपल्या डोक्याला हात लावून घेतला. आता त्यांना सगळं खरोखर समजलं होतं. यमदेव भगवान विष्णूला म्हणाले, प्रभू, या मनुष्याची रचना तुम्ही तर खूपच अद्भुत पद्धतीने केली आहे. जसे यमदेव भगवान विष्णू बरोबर यमलोकात आले, रामू आपल्या सिंहासनावरनं उठून खाली येऊन उभा राहिला आणि भगवान विष्णूंना म्हणाला, प्रभू, मी तर तुमचीच वाट पाहत होतो. मी केव्हापासून हाच विचार करत होतो की कधी तुमचे दर्शन होईल आणि मला या कामापासून मुक्ती मिळेल. भगवान विष्णू हसत म्हणाले, तू तर खूपच हुशार आहेस. बघ यमदेव, जिवंत मनुष्याला यमलोकात आणून त्याचा काय परिणाम झाला. जेव्हा याला वाटलं की मी आता त्याला शिक्षा करणार, तेव्हा हा मला खुश करायला लागला. कोणत्याही मनुष्याला ओळखणं कुणासाठीही सोपं नाही. यमदेव कुत्र्याला म्हणाले, तू जिंकला आहेस. आतापर्यंत मला असं वाटत होतं की आम्हा देवांपेक्षा कुणी हुशार नाही म्हणून, पण मी चुकीचा होतो. आज तुझ्यामुळे माझा सगळा भ्रम दूर झाला. आता कुत्रा जिंकला होता, त्यामुळे कुत्रा यमदेवांना म्हणाला, महाराज, तुम्ही मला पण मनुष्य बनवा. त्याची अट मान्य केली आणि रामूला परत पृथ्वीवर पाठवलं. सगळी घटना त्याच्या डोक्यातून काढून घेतली. रामूला यमलोकातील कोणतीच गोष्ट आठवत नव्हती. तो परत सर्वसामान्य आयुष्य जगू लागला.
मनुष्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या बुद्धीचा उपयोग करता आला पाहिजे. माणसानं विचार केला तर कोणत्याही कठीण परिस्थितीमधनं तो बाहेर पडू शकतो. म्हणून तर मानवाला सर्व प्राण्यांमध्ये हुशार आणि बुद्धिमान म्हटलं जात आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.